नमस्कार मंडळी, कसे आहात? Maayees recipe चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण नाताळ स्पेशल plum cake बनवणार आहोत. तर हा plum cake जो आहे तो अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि ओव्हन न वापरता अगदी कमी ड्रायफ्रूट्समध्ये खूप छान असा आज आपण तयार करणार आहोत. तर इथे आपण साहित्यामध्ये सर्वप्रथम हे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. काळे मनुके आपण घालून घेणार आहोत बाउलमध्ये. त्यानंतर साधे मनुके घालून घेणार आहोत. यानंतर टुटी फ्रुटी आपण इथे घालून घेतलेली आहे आणि हे ऑरेंजचं ज्यूस आपण यामध्ये घालून घेणार आहोत. आणि हे सर्व मिक्स करून आपण रात्रभर अगदी व्यवस्थित असं भिजवत ठेवणार आहोत. अशा प्रकारे झाकण ठेवून आपण फ्रीजमध्ये झाकून ठेवणार आहोत. तर इथे दुसऱ्या दिवशी आपण गॅसवरती एक कढई तापत ठेवणार आहोत. तर अशा प्रकारे कढईमध्ये आपण स्टँड ठेवायचा आहे. त्यानंतर एक झाकण ठेवून प्रीहीटसाठी 15 मिनटं ठेवणार आहोत. यानंतर जे जे आपण ड्रायफ्रूट रात्रभर भिजत ठेवले होते ते आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत आणि ते जे ज्यूस आहे ते देखील आपण व्यवस्थित सांभाळून ठेवणार आहोत. तर इथे एका भांड्यामध्ये आपण साखर जी आहे ती सर्वप्रथम घालून घेणार आहोत. तर साखर तुम्ही पाहू शकता कॅरेमल अगदी व्यवस्थित होत आहे. साखर न हलवता आपल्याला व्यवस्थित कॅरेमल करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता छान असं आपलं इथे कॅरेमल तयार झालेलं आहे. तर इथे पाहू शकता आपण खूप छान असं तयार झालेलं आहे. आणि इथे आपण कॅरेमल थंड झालं की त्यानंतर थोडंसं पाणी मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आपण एका कुकरच्या भांड्यामध्ये बटर अगदी व्यवस्थित ब्रशच्या साहाय्याने लावून घेतलेला आहे. यानंतर आपण जो मैदा आहे तो याच्यामध्ये स्प्रेड करून घेणार आहोत. अगदी व्यवस्थित टॅप करून आपण हे सर्व लावून घेतलेलं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपण जे कॅरेमल करून घेतलेलं होतं त्यामध्ये पाणी घालून घेतलेलं होतं, तर ते अशा प्रकारे दिसतं. यामध्ये आपण सर्व ड्रायफ्रूट्स मिक्स केलेले आहेत. यानंतर बटरच्या 2 क्यूब मिक्स करून घेणार आहोत. यानंतर याला देखील हीट करायचं आहे. तर इथे एका भांड्यामध्ये आपण एक वाटी मैदा घेतलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा दालचिनी, त्यानंतर इथे आपण जायफळ घालून घेतलेलं आहे, अर्धा चमचा सुंठ घालून घेतलेलं आहे अर्धा चमचा आणि इथे लवंग घालून घेतलेली आहे, अर्धा चमचा बेकिंग सोडा आणि अर्धा चमचा आपण सोडा घालून, खायचा सोडा घालून सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथे एक ऑरेंज आपण व्यवस्थित क्रश करून या सर्व मिश्रणामध्ये घालून घेत आहोत. तर हे मिश्रण अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
यानंतर जे आपण पीठ काढून घेतलेलं आहे ते सर्व याच्यामध्ये हळूहळू मिक्स करून घेणार आहोत आपण. त्याचे लम्प्स न होता अगदी व्यवस्थित अशा पद्धतीने आपण हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. गुठळ्या थोडे देखील नाही राहायला पाहिजे. तर इथे आपल्याला थोडंसं मिश्रण घट्ट वाटतंय, त्यामुळे जो उरलेला ऑरेंज ज्यूस होता तो आपण यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर अगदी थोडं थोडं करून आपण अशा मिश्रणामध्ये सर्व ऑरेंज ज्यूस घालून घेणार आहोत. आपल्या केकची कन्सिस्टन्सी आपण व्यवस्थित चेक करत करत सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारच्या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर आता हे मिश्रण आपण या डब्यामध्ये घालून घेतलेलं आहे. हाताच्या साहाय्याने टॅप करून आपण हे सर्व त्याच्यातले जे काही बबल्स आहेत ते काढून घ्यायचे आहेत. वरती आपण ड्रायफ्रूट्सने थोडीशी गार्निशिंग करणार आहोत. यानंतर कढईमध्ये आपण एक पाऊण तासासाठी व्यवस्थित हा डबा ठेवून देणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता आपला cake खूप छान पद्धतीने तयार झालेला आहे. आपला डब्याला देखील चिपकलेला नाही आहे. खूप छान पद्धतीने हा आपला इथे plum cake तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता अगदी कमी वेळात अगदी कमी साहित्यामध्ये खूप छान पद्धतीने आपला हा plum cake तयार झालेला आहे. तर हा नाताळ स्पेशल plum cake तुम्हाला कसा वाटला हे आपल्याला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपलं प्रोत्साहन खूप मोलाचं आहे आमच्यासाठी मंडळी, आणि अशाच तुमची साथ कायम राहू द्या. आपल्या चॅनलला लाईक केलेलं नसेल तर लाईक करा आणि लवकरात लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.